पार्वती माता रोज विचारत होती, पाणी देऊ का, चहा ठेवू का? त्या दिवशी काहीच विचारलं नाही. ओ हो म्हटले भगवान, तुम्ही जी तुमच्या गळ्यामध्ये मुंडमाळ घातली ती कुणाची आहे? भगवान भोलेनाथ म्हटले, रोजची अवस्था वेगळी होती ना, आज कोणतं चिंतन केलं तू? म्हटले नाही. कोणी आलं होतं का घरी? म्हटले हो. कोण? नारदजी येऊन गेले. भोलेनाथ म्हटले, बाप कोणती कळ लावली तर लावा त्या बाबांनी. आणि मग विचारलं, काय करायचं तुला, तू माझ्या गळ्यातली मुंडमाळ सांगू की ही तुझीच आहे, ही माझ्या भक्ताची आहे. ज्या ज्या वेळेला मात्र तू देह सोडत होती त्या त्या वेळेला मी ती मुंडमाळ मात्र माझ्या गळ्यात धारण केलेली आहे. मग मी माझा जन्म, माझा मृत्यू आणि जन्म होतो, तुमचा का होत नाही? भगवान भोलेनाथ म्हटले, मी अविनाशी आहे. मग तुम्ही अविनाशी कसे? अगं जे अविनाशी परमात्मा आहे त्याचं मी चिंतन करतो, त्याचं जे सार आहे त्याचं मी जप करतो, त्याचं मी ध्यान करतो, त्याचं मी चिंतन करतो. भजन करी महादेव रामपूजी. बघा नातं कसं आहे, रामाने भजन शिवाचं करावं, शिवाने रामाचं करावं. रामपूजी भजन करी.
सदाशिव
हो, मग विचार करा. मग म्हटले ते भजन मला सांगा. मग ते भजन म्हटले असंच नाही सांगता येणार, उघड्या बाजारी असं भजन सांगता येणार नाही, एकांतात जावं लागेल. एकांतात गेले आणि एकांतात बसले, लोकांतात भजन होत नाही, भजन सांगता येत नाही. ही कीर्तन हे दवंडी आहे, भजन वेगळं आहे, ते एकांतात करावं लागतं. आणि मग ज्या वेळेला ते अनुग्रह चालला, अनुग्रह चालल्याच्या नंतर त्यावेळेला माता पार्वतीला काय झालं, ब्रह्मरंध्री लागली टाळी. आणि कोण द्या ते, कोण होती? आदिमाया शक्ती. हो, आदिनाथ म्हणजे भगवान शंकर, उमा म्हणजे पार्वती. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राला आदले. हो, मग इकडे सांगतात मच्छिंद्राला सहज लाभलं, पण श्रीमद भागवतामध्ये विषय आला की ज्या वेळेला हे अनुग्रह चालला, पार्वती मातेची अवस्था झाली, पण इकडं देवानं सांगितलं बघ तुला जर कळलं नाही तर मला विचार, आणि जर कळालं ना तर तो हुंकार द्यायचा. आता इकडं मात्र हिची अवस्था झाली, हिची लिंक लागली, ही ध्यानस्थ झाली, असो ऐसा कोठे आठवायची नाही, हिची तशी अवस्था झाली, पण हुंकार चालू होता. आता हुंकार चालू, मग तिने विचारलं, भगवान भोलेनाथ विचारता, देवी तू ऐकलं ना सगळं? नाही म्हटलं देवा, माझी अशी अवस्था झाली, ब्रह्मरंध्रे लागली टाळी, मी काही बाकीचं ऐकलं नाही.
लागली
अगं तू ऐकलं नाही, तू हुंकार कोण देत होतं? भगवान शंकराने ज्ञानदृष्टीने पाहिलं आणि हुंकाराच्या दिशेने त्रिशूळ सोडला, तर तिथं एक पोपटाचं अर्भक म्हणजे एक पिल्लू पडलेलं होतं. त्यांनी पाहिलं त्रिशूळ आपल्याकडे येतोय, म्हणून ते उठलं आणि धावत सुटलं. तिथं जवळ व्यास महर्षीचा आश्रम होता, ते आश्रम होता व्यास महर्षीची पत्नी तिच्या पोटात गेलं.
ती जसं ते तिनं जांभळी द्यायची हे पोटात जायची आणि ते पोटात गेलं आणि पोटात गेल्याच्या नंतर 12 वर्षे राहिलं. व्यास महर्षीला वाटलं आपली पत्नी गरोदर आहे, आणि पण 12 वर्षे राहिलं ते कोण होतं? शुक महामुनी. हा, मग ह्या मायाच्या बाजारात येण्यासाठी ते एवढे घाबरत होते की विष्णूची माया कोणाला सोडत नाही, मला सुद्धा सोडणार नाही, म्हणून ते घाबरत होते या मायेला. आणि मग व्यास महर्षींना पाणी मंत्रून गर्भावर शिंपडलं, गर्भाला वाचा फुटली. म्हटले तू बाहेर ये. म्हटले बाबा बाहेर यायचं, पण ही माया विष्णूची, मला असं कोणीतरी जामीनदार आणा की ती विष्णूची माया मला काही करणार नाही. व्यास महर्षी म्हटले सांगतो ना मी, नाही म्हटले तुमचं नाही. मग मात्र भगवान विष्णू भगवान त्या ठिकाणी आले, सांगितलं शुक महामुनी तुम्ही बाहेर या, तुम्हाला माझी माया काही करणार नाही. किती वर्षे लपाले? ब्राह्मणाचे पोर एका खेळास व्याले, 12 वर्षे लपाले, कापत कापत बाहेर आले, नागवेच पळून गेले रे. ऐक खेळया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐक खेळया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे. हो, मग मला सांगा, मग ज्या वेळेला शुक महामुनी धावत सुटले त्यावेळेला व्यास महर्षी आवाज देत होते, काय उपजले या बालकासे नाम नाही तयापासे ठेविले नावेसे वै देत उठी.
नाही तयासी ठेविले नावासी ओ देता.
नाव काय म्हणत होते? ए मुला थांब, ए शुका थांब. झाडांनी आवाज द्यावं व्यास महर्षीला आवाज द्यावा, झाडांनी म्हणावं, आंब्याच्या झाडांनी म्हणावं, बाबाजी अहो तुम्हाला एक फळ आलं, ते जगाच्या कल्याणासाठी ते तिकडे चाललंय ध्यानास्थ बसण्यासाठी, तर तुम्ही एवढा हट्टास करता. आम्हाला किती फळ येतं तरी जगाच्या समाजाच्याच कल्याणासाठी आम्ही वापरतो देतो. मग विचार करा. मग शुक महामुनी एकांतात जाऊन काय केलं तर ते चिंतन केलं, त्यांना कळालं होतं काय तुका म्हणे सार घ्यावे म्हणे हरी रूप पहावे. आणि त्यांना ते पाहिलं होतं, त्यांना ते ऐकलं होतं, जाणलं होतं, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात अभंगाचं शेवटचं चरण,
तुका म्हणे जावे, तुका म्हणे सार घ्यावे.
सार घ्यावे.
तुका म्हणे सार घ्यावे,
आवाज आवाज
तुका म्हणे सार घ्यावे,
घ्यावे, तुका म्हणे सार घ्यावे, तुका म्हणे सार घ्यावे.
तुका म्हणे सार घ्यावे, तुका म्हणे सार घ्यावे.
मनी हरी रूप पाहावे, मनिहारी रूप पाहावे, ऐसे धरोनी ध्यान, ऐसे धरोनी ध्यान.
मने हरे
पाहावे,
मने हरे पाहावे, ऐसे धरुनिया ध्यान, ऐसे धरुनिया ध्यान.
ओ माने करावे चिंतन. आ आ
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ऐशे धरून या ध्यान, मने करावे चिंतन, तुका म्हणे सार घ्यावे, मने हरी रूप पहावे. ऐशे धरून या ध्यान, मने करावे चिंतन. बाबांनी सुद्धा तेच सांगितलं, ऐशे धरून या ध्यान.
ध्यान
बागडे बाबांनी काय सांगितलं तुम्हाला? ऐशे धरून या मने करावे.
ध्यान चिंतन
डोक्याने नाही, एखादी आई लेकराला सांगत असते, बाळ्या मन लावून अभ्यास कर, का डोक्याने म्हणते? मग आपल्या आईनं तेच सांगितलं, आईशे धरून या आणि मने करावे, मने करावे चिंतन.
ध्यान चिंतन.
असो ज्या संतांच्या कृपा आशीर्वादानं आपण इथपर्यंत आलो त्या संतांचे एक बार भजन करूया.
ज्ञानेश्वर.